नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale आपल्या व्हिडिओमध्ये यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना जाळ्याने मासे पकडायला जाणार आहे ओढ्याला. तर आपल्यासोबत आहे ना आज कान्याबा आणि अक्षय नाना आहे. तर बघू आपल्याला किती मासे भेटतात. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्याला जाळा बांधायचं इथं.
बसू का?
बस खाली ही एक बोटी जाळी ना,
हा, ये बसू.
इथून वरचे मांडे जायचे. दगड ठेवायला लागतच का खाली?
हा, ते वाहून जाते ना रे, थोडं पाणी जाते.
हा
छोटे छोटे दगड ठेवू म्हणजे कसा वाहून जायला नको.
हो. इकडे खोल रे,
हळूहळू
कप करू खाली गेलो रे, कप कर आलो रे खाली.
एवढे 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 ठेवले ना, एवढे एवढे तरी
मध्ये माहिती ठेवलं ना तिथे.
हा.
अरे इकडं खोलच आहे रे,
तिकडं पाणी बघ ना. हा हा हा, थंड पाणी.
इकडं लय रे. का आलं
दगडात नाही खेच लावून पडशील.
दगडाचा बाप्पा काय काय आता इकडं आला होता त्याला, त्या इकडं इथं दगडात रे
खूप येत बघ रे वीज.
खूप. हा रे,
आपल्याला जायचं नाही शोधायला,
हा
दुरीवरती जाऊ आपण.
हा रे. रेसिपी करायची ना आपण त्याची,
नाही, खूप रेसिपी रेसिपी आपल्याला माहित नाही रे, रेसिपी कसं बनवली.
रेसिपी करू. किती टायमाना काढायचा?
अर्धा तासान आता आता बघू, आता अर्धा तासान जाळ काढू आपण, ती भेटते बघू मासे.
तर चला, आपला अर्धा तास झाला, आता जाळा काढून घेऊ आपण.
काढू का?
हा पहिलाच उचलाय. हा ते खेकडे अयो मासा जरल्याला
काय रे करू आता?
टाक त्याच्या का वर टाक त्याच्या का.
हा थोडं धर
ए खेकड घे, खेकड घे ना,
कुठे काय
घे
त्याला नाही माझं कुठलं
फेक वर तिथे तिच्या का
कुठला का मास?
आहे का तसं दोन किलो चालू तिथं चालताचे
पकड रे.
कसं रे
चायला इकडं खोल आहे,
किती झाले येऊन झाला आपल्याला बरं का.
पाणी लय खोल आहे. इथे काय वर याला हे इथं खाली येतो, इथं दोन तीनच आहे. खेकडे बारीक आहे ना,
कसं पाणी जातं लावता तो मासा लागेल.
ते जरा शांत पाणी इकडे.
हा बरोबर, हो तिथं आहे हो हो
अरे लय मासत बरं याला, लय मासं उचलत याला.
एकला नाही बरं का इथं.
इथून टेकला नाही, खोल आहे ना जरा आहे तरी पूर्ण ते दगड आहे ना खाली आहे ते दगड
हे बरं का, हो दगड आहे बरं का तिथं. हो तिथं दोन तीन लक्ष. हो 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 तिथं दोन तीन
ते दोन तीन खाली झाला काम.
झाला कार्यक्रम बोला
हे पक्का
कसं लागेल?
याच्यात भरपूर भेटलं.
अरे मग काय माहिती आहे का, दगडी आहेत ना इकडं.
दगड्यांमध्ये मासा असतो बरोबर,
हा तिथं जायचं हो.
भरपूर मासा याला.
मस्त. हा भरपूर भेटली.
आपला कार्यक्रम होणार रे चांगला. हे गो
हा मस्त मस्त. आणि एक केकड पण भेटली ना.
इकडे भेटले
भेटणार भरपूर रे Ravi cake मासे.
दगडांशिवाय मासा नाही रे.
हा
दगडा लागेल इकडून लय दगडा पाहिजे चांगला.
खुश झाला ना
ह्या जाळी तुम्ही तुमच्याकडे देतो एक दिवस तुम्ही बांधून आणणार आहे काय?
मस्त. हम्म तरी खेकडी लय खाल्ले हो.
मला काय खेकडीने खाल्ला ना तिथं मोठ्या मासा आहे ना तो नेलता ना, ती मोठी खेकड त्यालाच लागली होती ना.
हा हा हम्म.
अजून काढलंय नाही तरी एवढे भेटले, अजून भरपूर आहेत.
तोंडाला लय होत रे.
हा ना, पहिला काढायला सुरुवात केली तिथं.
सुरू सुरुवातीलाच दोन करते मोठं.
हा, त्या खडशीचं पिल्लू तरी खाले, खेकडीने पार खाले हो.
खडशी बघ ना, ते खाला या ना मग फेक नाही या.
मस्त मोठे भेटले.
मळे पण बारीक पाहिजे.
ते अक्का खाले रे, शेपूट बा अक्का खाऊन टाकले.
हम्म.
मग ती जटलीच होती तशी.
हा, कोणची ती मोठी का?
हो.
हा ना.
हा ना.
हम्म.
हो, असं नाही रे. त्याला वाटत होतं.
हा,
ती खडशी ते ना
पितुळे आहे का काय? ते पण खाऊन टाकले हो. ते काय हा फेकून दिला.
बघा रे त्याच्या.
हा हा, बघ ना केवढे तरी याचा पण तुथाडा गेलाय बार.
तिला याला
ते इथं वर गेला.
हा हा, तो या.
अरे याला खाल्लं.
त्याला ती बारकी भेटली होती ना,
हा,
आणि तर ती निघून गेली वाटते मला, वाटते तिथे होती ती, है ना?
निघून गेली तिथे तिला.
बरोबर का?
याला खाल्लंय काय?
त्याला खाला
लय खेकडी होते रे.
हम्म,
ते मोठ्या खेकडी असणार बा.
ये याला खाल्लं.
यालाय खाल्लंय रे फार,
मस्त गुमावलं,
सगळंच खाल्लं का नाही?
मग त्याच्यामुळे म्हणायचं लवकर काढायचं नाही यार.
मस्त गुमावलं.
हा बरोबर.
लगेच काढायला लागत रे टाकून ना.
एवढे नुकसान केलं ना, एवढं मासं गुंतून का नाही?
है ना? ते काढायचं.
खडशी मोठी होती रे जरा.
हा हा, एकच राहिलाय ना आता.
हम्म.
मळे. हम्म, हा, एवढे मासे एका ह्याच्यामध्ये एवढे मासे.
चालेल. एवढं भेटले ते भरपूर भेटले आणि
हा. हम्म,
वरती जायचं मला.
वरती जाऊ.
एवढं भेटले. खेकड. तर आपले जाळ्यातले मासे झालेत काढून. तर कान्या आबा वरती गेलाय. तर बघू आपल्याला जास्तपर्यंत किती मासे भेटतात. तर आपल्याला बघू किती मासे भेटतात. चला हे कान्या आबा, चला आपला मासा गोळा करू. हो का मित्रांनो, आपल्याला एवढे मासे भेटले. ताटात दाखवतो तुम्हाला भेटले का, किती भेटतात आपल्याला बघू. तर हे बघा आपल्याला एवढे मासे भेटले. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.